गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आता आपण जो भाग बघत आहोत तो पंक्च्युएशन मार्क यातील सेकंड पार्ट आहे. येत आहे लक्षात? पहिला पार्ट जो आहे तो तुम्ही बघितला असेल अशी आपण अपेक्षा करू. म्हणजेच आपण पहिल्या पार्टमध्ये विरामचिन्हे ही समजून घेतली आहेत. आता त्यावरचे क्वेश्चन्स आणि सॅम्पल क्वेश्चन्स पाहणार. ठीक आहे, चला करू सुरुवात. विरामचिन्ह तुम्हाला माहीत झाली. मग त्यामध्ये आपण सगळे कॉमा बघितला, त्यानंतर फुल स्टॉप बघितला, सोबतच आपण एक्सक्लामेशन मार्क, ॲपॉस्ट्रॉफी सगळे चिन्ह बघितलेले आहेत. ठीक आहे, चला आपण जसा प्रश्न येईल तसा मी पुन्हा समजून सांगतो. सॅम्पल क्वेश्चन वाचू. तर यामध्ये तुम्ही माझ्या आधीही वाचू शकता, झूम करूनही तुम्हाला वाचता येईल. बघा पहिला प्रश्न काय म्हणतोय, Choose the proper punctuation. स्पेलिंग्सवर लक्ष ठेवा, ते तुम्हाला आली पाहिजेत. Choose the proper punctuation for the following sentence. योग्य विरामचिन्हांचा वापर करा. What do you want? बघा बरं काय आहे. What do you want म्हणजे तुला काय हवं आहे असा प्रश्न दिसतोय. ओके, मग यामध्ये काय येईल आता आपण योग्य विरामचिन्ह असलेला पर्याय बघू. What do you want, इथे त्यांनी फुल स्टॉप वापरला आहे, पण हा तर प्रश्न वापर वाटतोय. मग प्रश्न असला तर काय असेल, म्हणजेच आपल्याला कुठेतरी प्रश्नचिन्ह असायला हवं. ठीक आहे, चला परत बघू. What do you want इथं आहे. उत्तर तसं सोपं आहे याचं, कारण त्याने एकच पर्याय योग्य ठेवलेला आहे, बाकीचे पर्याय योग्य ठेवले नाहीत. ठीक आहे, what do you want तोही पर्याय नाही, हाही नाही, हाही नाही. What do you want ते तसेच ठेवलेत, म्हणजे फक्त हा जो पर्याय दोन नंबरचा तोच जुळतोय, कारण यात प्रॉपर क्वेश्चन मार्क आहे. ओके, चला उत्तर सोपं होतं. पुढचं बघू, दुसरा जो आहे तो प्रश्न बघू आपण. दुसरा सॅम्पल क्वेश्चन तुम्ही माझ्या आधी वाचू शकता. Identify the punctuation mark in the given sentence, म्हणजेच दिलेल्या याच्यामधला पंक्च्युएशन मार्क ओळखा. बघा बरं काय आहे. Where was he going, तो कुठे जात आहे, तो कुठे जात आहे. मग आता यामध्ये काय आहे, इथं मराठीत दिले त्यामुळे तुमच्या लक्षात येईल तो प्रश्नचिन्ह प्रश्न आहे. पुढे full stop, comma, apostrophe, question mark. काय झालंय इथं प्रश्न देतानाच प्रश्नामध्ये उत्तर प्रिंट होऊन आलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हा पर्याय लगेच लक्षात येईल. इथे हे प्रिंट व्हायला नको होतं, हे जे चिन्ह दिसते ना हे नको होतं, पण वास्तविक तेच आलेलं आहे छापून. उत्तर त्यातच आहे. ठीक आहे, चला म्हणजे चार नंबरचा पर्याय होता, इथं दोन नंबरचा. आता आपण प्रॅक्टिस एक्सरसाइज सोळा बघू, विरामचिन्हांच्या पार्ट सेकंडमध्ये. ओके, चला पहिला प्रश्न वाचतोय.
Which word will begin with a capital letter in the given sentence? म्हणजेच काय, which word will begin, कुठला शब्द सुरू होईल कॅपिटल लेटर्सने दिलेल्या वाक्यात? बघा बरं, Aaji told us the story of Ramayan. Aaji told us the story of Ramayan. आता नियमानुसार त्यांनी इथं वाक्याचा पहिला शब्द कॅपिटल दिलाय. आपल्याला नियमांची माहिती परत होईल किंवा पुन्हा रिव्हाइज होतील, सराव होईल. ठीक आहे. मग इथं Aaji told us the story of Ramayan, रामायणाची story आजीने सांगितली. मग आता यातला स्टोरी हा शब्द कॅपिटल येईल का? नाही, कारण प्रश्नात कॅपिटल विचारलं. अस म्हणजे आम्हाला नाही, द नाही. हा एक धार्मिक ग्रंथ आहे रामायण, हे एक महाकाव्य आहे आणि भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे हे विशेष नाव असल्यामुळे नाव असल्यामुळे याचा जो पहिला शब्द आहे तो काय येईल? रामायण. ठीक आहे, हा कॅपिटल येईल. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? सेकंड. आलंय लक्षात? विशेष नाव, हं? त्यामुळे आपण त्याला कॅपिटल देणार आहोत. रामायण हा शब्द यातील कॅपिटल राहील. समजले? ओके, उत्तर इथं कन्फर्म करतो, पुढचं घेऊ. ठीक आहे, चला दुसरं. Choose from the option the punctuation mark which is there in the picture. बघा, तुम्ही झूम करूनही वाचू शकता. चित्रात असलेले विरामचिन्ह दिलेल्या पर्यायातून निवडा. म्हणजे इथंच तुम्हाला विरामचिन्ह दिले, पर्यायातून ते निवडायचे. कोणता आहे बघा बरं, हा अर्धविराम आहे का? नाही. मग हे दुहेरी अवतरण चिन्ह, डबल इन्व्हर्टेड कॉमाज नाही, हे पण नाही, हे पण नाही, हे सुद्धा नाही. म्हणजे हा चार नंबरचा पर्याय, क्वेश्चन मार्क यात आहे. चार काय आहे, किती नंबरचा पर्याय आहे? चार. ओके, व्हेरी गुड. म्हणजे आपलं उत्तर चार येणार. हे इथं दोन येईल, सॉरी, हां तिथलं उत्तर ते कट करतो. इथला जो पर्याय होता तो दोन होता आणि इकडं चार. ओके, चलो पुढचं बघू. Identify the punctuation mark to be used in conversation. Conversation म्हणजे संवाद, संवादामध्ये वापरलेला विरामचिन्ह ओळखा. ठीक आहे, दोन दिलेले आहेत. संवाद म्हणजे दोघांचं वाक्य असायला हवं, एकटा बोलला तर होणार नाही. ठीक आहे, हम्म, ते नुसतं विधान होईल. King, who are you, कोण आहेस तू? हम्म, काय होतंय वाचून घ्या. Who are you. बरं, मग इथं काय येणार आहे? Question mark. मग आता बघू, इथं तर आपल्या लक्षात येतंय हु आर यू हा प्रश्न आहे. आणि stranger, I am a potter, मी कुंभार आहे. मग आता यामध्ये पंक्च्युएशन मार्क तर येईल, सॉरी क्वेश्चन मार्क तर येईल, पुढचं काय येणार? मग क्वेश्चन मार्क असलेले पर्याय बघू. हा एक आहे आणि हा एक आहे, बाकीचे दोन तर एलिमिनेट झाले. ठीक आहे, मग आता आपण करेक्ट जो आहे तो आपल्याला शोधायचा आहे. कोणता आहे?
मी एक कुंभार आहे. मग यात काही विशेष नाही, हे जस्ट एक विधानार्थी वाक्य आहे, त्यामुळे इथे फुल स्टॉप येणार. मग अशा प्रकारचं उत्तर असलेला पर्याय पर्याय क्रमांक तीन आहे. आले लक्षात? म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. ओके, पुढचं वाचू. Choose the correct punctuation mark. एक मिनिट, याला वरती घेतो स्क्रीनला. Choose the correct punctuation mark for the given sentence. पुढील वाक्यासाठी योग्य विरामचिन्ह निवडा. मग कोणतं विरामचिन्ह आहे बघा. What are you doing? तू काय करत आहेस? <clears throat> काय करत आहेस? यात काय दिसतंय? व्हॉट आल्यामुळे एक प्रश्न दिसतोय, मग प्रश्न आहे, पुढे डुईंग, यामध्ये कुठली भावना नाही, सरळ सरळ प्रश्न विचारले. जर भावना असते तर एक्सक्लामेशन असतं, म्हणजेच इथं आपल्याला क्वेश्चन मार्क द्यावा लागेल, बरोबर. मग क्वेश्चन मार्क असलेला पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, आपलं उत्तर चार. बाकी इथं फुल स्टॉप आणि ते असण्याचं काही कारण नाही. ठीक आहे, चलो इथला पर्याय क्रमांक चार आहे. पुढे, Where will the comma be used in the given sentence? पुढील वाक्यात स्वल्पविराम कोठे लिहाल? बघा बरं, पुढील वाक्यात स्वल्पविराम कोठे लिहाल? Ram Hari Ram Hari and Reena went to for a walk. Ram, Hari आणि वीणा हे वॉकला गेले. मग आता इथं स्वल्पविराम कुठे द्याल? आपण आधीच्याच ह्याच्यामध्ये विरामचिन्हात बघितलं होतं, जेव्हा एकसारखे त्याच वाक्यातले शब्द वेगवेगळे शब्द वापरायचे असतील त्यामध्ये भेद करण्यासाठी, पॉज देण्यासाठी कॉमा दिला जातो. ठीक आहे, आता तुमच्यासमोर तेच वाक्य मी खाली लिहून घेतलेलं आहे. ठीक आहे, बघा बरं, राम, हरी अँड रीना. तिथे एक आपल्याला नियम होता आधीच्या ह्याच्यामध्ये की जर समजा आपण असं म्हटलं की माझ्याकडे पेन, पेन्सिल, वही, पुस्तक, पाटी आहे, एवढे जर पाच शब्द वापरायचे असतील तर त्यामध्ये प्रत्येक वेळी कॉमा द्यायचा. ठीक आहे, मराठीत सुद्धा हाच नियम आहे, इंग्लिशमध्ये पण हाच आहे. जेव्हा एकाच वाक्यात सारख्या प्रकारचे वेगवेगळे शब्द वापरायचे तेव्हा प्रत्येक वेळी कॉमा द्यायचा. मग आता इथं रामचं नाव झालं, मग कॉमा येईल. त्याच्यानंतर हरी अँड म्हणजे रीनाच्या आधी त्याने तो नियमानुसार बरोबर अँड वापरलेला आहे. काय वापरलंय? नियमानुसार अँड. म्हणजे आपण इथं रामनंतर कॉमा दिला, त्यानंतर इथं अँड वापरला आणि शेवटी वॉक, बरोबर. म्हणजेच तुम्हाला आता पर्यायामध्ये शोधणं सोपं जाईल. बघा बरं, आफ्टर राम कॉमा कुठं वापरायचा आहे तो विचारलाय. आफ्टर राम, आफ्टर रीना, रीना नंतर वापरायचा का? नाही, म्हणजे दुसरा पर्याय नाही. आफ्टर वेंट, वेंट नंतर नाही. आफ्टर अँड नाही, म्हणजे आपला पर्याय उत्तर आहे आफ्टर राम. आलंय लक्षात? राम नंतर आपल्याला वापरायचं आहे. समजलंय? ओके, चलो मग आता पुढचं बघू. पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्ही माझ्या आधीही वाचू शकता. बघा बरं काय सांगितलंय, वाचा.
सहावा प्रश्न, the punctuation mark used in the given sentence. The punctuation mark used in the given sentence, याचं उत्तर इथं कन्फर्म करतो. The punctuation mark used in the given sentence is, दिलेल्या वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? I haven't seen a green banana. I haven't seen a green banana. करा विचार. चला खालचे प्रश्न वाचून घ्या, कुठले कुठले आहेत बघा बरं. I haven't seen a green banana. मग आता ह्याच्यामध्ये काय वापरलेलं आहे? काय झालंय, छपाईमध्ये जे वापरायचे ते उत्तरसुद्धा छापून आलेलं आहे. हा जो इथं हॅवंट आहे ना, हॅवंट, याच्यामध्ये बघा एन टी, हा हॅव लिहिताना त्याने काय केलं, H A V E N, इथं त्याने ॲपॉस्ट्रॉफी द्यायला नको होता, तो वापरलेला आहे. आता उत्तर मी तुम्हाला सांगतो खालचं बघा. क्वेश्चन मार्क तर इथं येणार नाही कारण फुल स्टॉप दिलेला आहे. कॉमा इथं कुठं नाही. ॲपॉस्ट्रॉफी हा जो तिसरा पर्याय आहे ना, हा आहे तो, या एन नंतर ॲपॉस्ट्रॉफी वापरायचा आहे. ठीक आहे. एक्सक्लामेशन इथं असण्याचं कारण नाही, कारण इथं त्यांनी शेवटी फुल स्टॉप दिला आहे. हे नाही, कॉमा नाही आणि हे नाही. आलंय लक्षात? ओके, म्हणजे त्याचं उत्तरच तिथं छापून आलं होतं. ठीक आहे, चला पुढे सातवा, count the exclamation count the exclamation mark in the given sentence. अशा प्रकारचा प्रश्न आधीसुद्धा विचारलेला आहे. म्हणजे काय, दिलेल्या ह्याच्यामध्ये दिलेल्या वाक्यात किती उद्गारवाचक चिन्ह आलेत काउंट करा. काउंट करा म्हणजे मोजा. Count the exclamation mark. बघा बरं, how kind she is said Yash. Said Yash म्हटल्यानंतर काय झालं, यश म्हणाला. मग इथं वाक्य संपलंय, बरोबर, इथं फुल स्टॉप. आता आपल्याला एक्सक्लामेशन मार्क मोजायचे, इथे एकच आहे. आणखी येतील का? तुम्हाला वाटेल द्यायचं आहे, पण द्यायचा नाही, त्याने मोजायला सांगितलं फक्त. त्याच्यामुळे प्लेनमध्ये मोजा, सरळ सरळ मोजा. एक आहे, पर्याय क्रमांक एकच, बरोबर. दुसरं नाही, चार नाही, तीन नाही, त्याच्यात एक्सक्लामेशन मार्क नाहीत. म्हणजे तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह कोणतं आहे ते समजलं पाहिजेत आणि प्रश्न समजला पाहिजेत. यातलं गणित आलं लक्षात? यातली महत्त्वाची गोष्ट, एक्सक्लामेशन मार्कचं स्पेलिंग कळावं, प्रश्न तुम्हाला नीट समजावा. ठीक आहे, चला आता आपण जे प्रश्न बघितले पुढचे काही प्रश्न बघू. ओके, चला तुमच्यासमोर स्क्रीनवर जो प्रश्न आहे तो बघा. Choose punctuation mark which is not in box. दोन हजार एकोणीस साली हा प्रश्न विचारलेला आहे स्कॉलरशिपच्या परीक्षेला, की योग्य प्रकारचं चिन्ह बघा जे बॉक्समध्ये नाही, जे बॉक्समध्ये नाही. बघा बरं कोणतं चिन्ह नाही. कॉमा आहे का? हा काय ॲपॉस्ट्रॉफी आहे, हा वरती आहे. हा काय क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे हे आहे, एक्सक्लामेशन आहे, हे सुद्धा आहे. ओके, त्याच्यानंतर हे ॲपॉस्ट्रॉफी सुद्धा आहे आणि फुल स्टॉप तो पर्याय दिला नाही. मग काय नाही, काय नाही हे सांगा बरं मला. चला, कोणतं चिन्ह नाही? यस, कॉमा नाही. ठीक आहे, जे आहे ते नाही. बॉक्समध्ये कोणतं चिन्ह नाही खालीलपैकी? हे आहे, हे आहे, हे आहे, हां, आणि हे आहे ते नाही. मग आपल्याला कॉमा नाही हे उत्तर शोधायचं होतं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. वाचा पुढचा प्रश्न दुसरा. What a great surprise, what a great surprise. नीट वाचा, एकदा लक्षात आलं नाही तर परत वाचायचं. What a great surprise, काय आश्चर्यकारक बाब आहे, आश्चर्याचा धक्का आहे. मग इथं काय आहे तो? इथं भावना आहेत. काय आहेत? त्याने उद्गारवाचक उद्गार काढलेले. काय भावना, ओ किती छान वातावरण आहे, काय सुंदर निसर्ग आहे, असं जर म्हटलं तर तो त्याच्या मनातनं व्यक्त होतोय. He is giving some emotional type of response. मग याच्यामध्ये फुल स्टॉप येईल का? नाही येणार. इमोशन्समध्ये क्वेश्चन मार्क नाही येणार, कॉमा येणार नाही, उत्तर येईल एक्सक्लामेशन मार्क. समजलंय? Okay, very good. पुढचं बघू. तुमच्यासमोर स्क्रीनवर जो प्रश्न आहे तो वाचा. चला, आर you ready? दोन हजार सालचा प्रश्न आहे हा, शिष्यवृत्तीमध्ये दोन हजार साली विचारला होता. आर you ready, तुम्ही तयार आहात का? मग इथं काय आहे? उद्गार आहेत का? नाही. त्याने विचारलंय तुम्हाला सरळ सरळ की तुम्ही तयार आहात का? मग काय येणार? Question mark. Okay, comma यायचं काही कारण नाही. फुल स्टॉप आला असता, पण इथं प्रश्न आहे वाक्यात, त्यामुळे हा सुद्धा येणार नाही आणि हे पण नाही. ठीक आहे, मग उत्तर काय येईल? बरोबर, आर you ready म्हटल्यावरती प्रश्नचिन्ह. ठीक आहे, ओके, चला पुढचं बघू. दुसरा प्रश्न, let me go please. Let me go please म्हणजे काय हो? इथं भावना आहेत का? नाही, तो मला जाऊ द्या म्हणतोय. जस्ट एक विधानार्थ आहे त्याचा. आणि जेव्हा एखादं सिंपल विधान केलेलं असतं तेव्हा फुल स्टॉप येतो. काय येतो? फुल स्टॉप. इथं प्रश्न नाही, कॉमा असायचं कारण नाही. फक्त या दोनमध्येच कॉम्प्लिकेशन होतं, पण एक्सक्लामेशन नाही. ओके, पर्याय क्रमांक एक. ओके, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न वाचायचा आहे तुमच्यासमोर स्क्रीनवर जो आहे तो. मोहन सिस्टर, इथं यस आहे बरं का. Mohan's sister is very clever. Mohan sister is very clever. मोहनची जी बहीण आहे ती खूप हुशार आहे. मग आता त्याने पर्याय दिलेत. प्रश्न थोडा मोठा आहे, तो तुम्हाला समजून घेण्याची गरज आहे आणि थोडा अवघड आहे. ठीक आहे. Mohan sister is very clear clever, पण तो समजला तर चटकन तुमच्या लक्षात येईल. कॅपिटल लेटर्स फॉर सिस्टर, बघा बरं, कॅपिटल लेटर फॉर सिस्टर. मग सिस्टरला या शब्दाला कॅपिटल लेटरची गरज आहे का? नाही. हा पर्यायसुद्धा नाही, याला नाही. त्याने वाक्याच्या सुरुवातीला मोहन कॅपिटल काढलेला आहे, म्हणजे हा पर्याय नाही. कॉमा आफ्टर सिस्टर म्हणजे काय बघा बरं, सिस्टर नंतर कॉमा येईल का? सिस्टर या शब्दानंतर आणखी तसा शब्द आहे का? नाही, हा तर इज आहे, म्हणजे हा पर्याय पण येणार नाही. मग आता पुढचा पर्याय वाचा, तिसरा, exclamation mark after very. Very नंतर इथं उद्गारवाचक चिन्ह येईल का? मोहनची बहीण खूप हुशार, खूप, मोहनची बहीण खूप, इथं उद्गारवाचक चिन्ह देण्याचं काही अर्थच नाही. आलं असतं तर शेवटी आलं असतं, पण ते पण नाही, म्हणजे हा पर्याय पण नाही. मग apostrophe before S in Mohan's. Apostrophe म्हणजेच जो मोहन शब्द आहे, ॲपॉस्ट्रॉफी बिफोर यस, हा हे जे वाक्य आहे ना मोहन, या वाक्यामध्ये हा जो मोहन आहे याचा जो यस आहे याच्या आधी ॲपॉस्ट्रॉफी पाहिजे. मोहनची, हा चा ची चे हा जो मराठीतून प्रत्यय लागतो ना, तसा इंग्लिशमधून ज्यावेळी यस लागलाय त्यावेळी इथं वरती कॉमासारखा ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह पाहिजे. पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. आले लक्षात? ॲपॉस्ट्रॉफी यस इथं इन मोहन्स, करेक्ट आहे. चला, ओके, व्हेरी गुड, समजलाय घटक. अशा प्रकारे आपण एक्सरसाइजमधले जवळजवळ सात आणि नंतरचे आठ असे जवळजवळ पंधरा, तेरा ते पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. हा घटक तुम्हाला समजला असेल आणि याच्यामध्ये जे काही अवघड आहेत मुद्दे ते तुमच्या लक्षात आले असतील. याला सरावाची गरज आहे. वोकॅबलरी तुमची चांगली असायला हवी, पण सराव मात्र असायला हवा. ठीक आहे, चला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, लाईक करा, घटक आवडला असेल तर, आणि याच्या कमेंट्समध्ये उत्तरं असतील ती तुमची कळवा. ठीक आहे, चला थांबू. Good day, bye.